शिवसेना ठाकरे गटाचे सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांच्याविषयी अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून पालकमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेस जोडे मारून प्रतिकात्मक दहन करण्यात आले धाराशिव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ठाकरे सेनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्याचे आरोग्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ तीव्र संतापाची लाट उसळली आहे <laughs> परवा या जिल्ह्याचे वाचाळ पालकमंत्री तानाजी सावंत यांनी मान्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजा निंबाळकर व माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी अत्यंत अपशब्द वापरले त्या शब्दांचा आम्ही या ठिकाणी शिवसेना धाराशिवच्या वतीने आम्ही निषेध करतो आपण बघतो की तानाजी सावंत हे कोविडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कधी फिरकले नाहीत त्यांना सत्य सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे परंतु या जिल्ह्यातील जनता या तानाजी सावंतचा सत्तेचा माज असेल पैशाचा माज असेल येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा हा माज उतरले या जिल्ह्यातील शिवसैनिक या जिल्ह्यातील शिवसे नागरिक स्वस्थ बसणार नाहीत येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोर जावं लागणार आज आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलं